पुण्यातील मनसे नेते वसंत मोरे यांनी अखेर मनसेला जय महाराष्ट्र केलाय. साहेब मला माफ करा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी मनसेचा राजीनामा दिलेला आहे. वसंत मोरेंपाठोपाठ मनसेचे पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप यांनी देखील हा राजीनामा दिलाय. तर वसंत मोरे नाराज असल्याच्या चर्चा सध्या रंगत होत्या. रात्री 12 वाजता त्यांनी सोशल मीडियात एक पोस्ट लिहिली होती आणि एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, आता आपली कुणाकडूनही काहीही अपेक्षा नाही अशी पोस्ट त्यांनी केली होती. त्यानंतर त्यांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाला सोडचिठ्ठी देखील दिली आहे. तर वसंत मोरेंनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यत्व पदाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी सरचिटणीस आहे, मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे, या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिला आहे. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यावरती माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते, परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढे वाढत गेली आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे अहवाल मागवले होते, त्याच्यामध्ये ज्या लोकांवरती पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या ह्या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये पुणे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी माननीय राजसाहेबांपर्यंत, माननीय अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या. एक सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत. तुम्ही आत्ता का मला फोन करताय? एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का? म्हणजे वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात, त्या लोकांना त्रास दिला जातो.
तर वसंत मोरेंनी मनसेला लिहिलेल्या पत्रावर एक नजर टाकूयात. पक्षाच्या स्थापनेतून किंबहुना त्याही आधीपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेशांचं पालन करण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करत आलोय. पक्ष संघटना वाढीसाठी गेली 18 वर्ष सातत्याने कार्यरत राहिलो, परंतु अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेलं पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण आणि पक्षाप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहेत, असं या पत्रामध्ये वसंत मोरे यांनी लिहिलंय.
तर शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचं तंत्र अवलंबलं जात आहे, म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा देतोय, धन्यवाद, असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. गेल्या 18 वर्षापासून किंबहुना त्याहून जास्त वसंत मोरे हे मनसेमध्ये कार्यरत होते आणि आज त्यांनी मनसे ला राजीनामा दिलेला आहे. तर सोबतच वसंत मोरेंनी काही आरोप देखील केलेले आहे. पुण्यामधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जबाबदारी ही चुकीच्या लोकांच्या हातात देण्यात आल्याचं वक्तव्य हे वसंत मोरेंनी केलेलं आहे.
त्यावेळेस काही विषय झाले होते, त्यावेळेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल,
बरं बरं, अजित पवार की शरद पवार?
त्यावेळेस एकच होते.
बरं,
आता वेगळे झाले, आता एका बी ते तुम्ही ठरवा.
दोन. आता तुतारी, तुतारी. तुम्ही शरद पवारांची भेटही घेतली.
अरे मला खासदार व्हायचं राव, मला कोणत्या